नमस्ते मित्रो, आनंदवन प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. हा शेतीकडे जात असलेला कच्चा रस्ता, मेन डांबरी रोडपासून 200 मीटरवर असलेली ही जमीन. हा दुसरा पर्यायी मार्ग जो आपल्या शेतीपर्यंत अप्रोच होईल असा आहे. आता आपण पाहत आहोत शेतीकडे जाणारा हा कच्चा रस्ता. साधारणतः 100 मीटर अंतरावर असलेला हा जमिनीपर्यंतचा कच्चा रस्ता. या जमिनीकडे जाताना पाणी अडवा पाणी जिरवा या शासनाच्या संकल्पनेतून असणारी वाट्यातील शेततळी, हे 2 नंबरचे शेततळे जे आता आपण पाहत आहेत ते हे जमिनीपासून साधारणतः 50 मीटरवर अंतर असलेली ही दोन शेततळी उपलब्ध आहे. आता आपण प्रत्यक्ष जमीन पाहत आहोत. संपूर्ण सपाट क्षेत्र असलेली 25 एकर वर्ग 1 स्वरूपातील जमीन. या जमिनीचा उपयोग आपण शेती, शेतीपूरक व्यवसाय, गुंतवणूक, प्लांटेशन किंवा इतर कारणांसाठी करू शकतो. आपण जर या जमिनीबाबत इच्छुक असाल तर संपर्क करा. धन्यवाद.